तुमचं नाव काय सर? नाव सांगा. तुमचं नाव सांगा.
रजा टाकली मी.
नाव सांगा तुमचं. काय नाव आहे तुमचं? हो, तुम्ही सांगा, काय नाव आहे यांचं?
त्यांचं मोहोळकर सर नाव.
मोहोळकर काय?
मोहोळकर PM.
Moholkar PM हे जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळा या ठिकाणी शिक्षक आहेत. अतिशय टोकाचं गाव तालुक्यापासून आणि त्या ठिकाणी हे शिक्षक आहेत. गोरगरीब लोकांचे इथं विद्यार्थी शिकतात आणि ह्यांना 70-80 हजार पगार असताना हे रोज पिऊन ड्युटीला येतात. वारंवार यांना सरपंच, ग्रामपंचायतनी हे अध्यक्ष, शालेय समितीचे मुख्याध्यापक यांनी वारंवार सूचना करून देखील यांना कुठलाच फरक पडत नाही. BDO साहेबांना देखील सांगितलंय, हे विद्यार्थ्यांचं नुकसान करणारे शिक्षक हो का दारू पिऊन तोंड फोडून आलेत इथं. ह्यांना प्रत्येक वेळेस सूचना करून देखील रोजचाच हा ह्यांचा विषय आहे. यावरती शासनाने गंभीर दखल घेऊन यांच्यावरती कठोर कारवाई करावी. सांगा.
किती किती
मला नोकरीची गरज नाही. आता कसं म्हणलात?
हा, गेली नोकरी, हा. बोला.
परत मी पेणारच नाही.
देऊ का PTO? पुढं मग
हा, PTO.
पुढील पानावर.
तुम्ही
बायको नोकरीला आहे, ही नोकरीला आहे, ह्याचा घमंड आहे ह्यांना.
हा, आणि तसंच झालं संतोष गुरुजी होतं ना,
आता काय म्हणले?
अहो, मी तुमच्या सरपंच साहेब, मला लेकरांना इतकं जीव लावतोय, ओमराजला ह्यांना इतके जीव लावतोय.
त्यांना कसलाच दम नाही, त्याचा नोकरी गेली काय काय झालं? अहो, जीव लावता आम्ही कुठं नाही म्हणलं, पण पिऊ नका ना. जीव लावायला आम्ही म्हणलं काय लेकरांना हातात मारता तुम्ही? म्हणलंय का आम्ही? आम्ही काय म्हणलंय तुम्हाला, फक्त तुम्ही पिऊन येऊ नका. कधी येऊ नका.
माझ्यासाठी?
शाळेच्या टायमिंग मध्ये 10 ते 5.
बरं. त्यांना तेच
तुम्हाला काय सांगितलं आम्ही? तुमच्या वैयक्तिक लाईफ मध्ये आम्ही काही केलं इंटरफिअर?
बरोबर. पाटील.
तुम्हाला माहिती का, एक दिवस तुम्ही ऐका, रविवार सुट्टीचं नांदणाच्या जागेवर ह्या माशी बसलेले पिऊन. आम्हाला काय करायचं, तुम्ही कसे बसले काय जरी झालं तरी.
बरं. माझ्यासाठी एवढी लास्ट
पण आम्हाला इथं बघा, तुम्ही फक्त शाळेच्या टायमिंग मध्ये पिऊन येता, हे जर प्रॉब्लेम आहे. आम्ही तुम्हाला वर्षाखाली पण सूचना दिली का नाही वारंवार?
वादा दिलाय. आता एकदा मी बोललो ना, मला मी परत वचन नाही बोलणार.
आता वादा दिला ना, आता तुम्ही काय म्हणले? माझी नोकरी गेली तरी चालते, माझी बायको नोकरीला आहे.
तसं नाही, पण मी पेणारच नाही.
म्हणले का नाही सांगा? म्हणले का नाही? बाकी सांगा, म्हणलात का नाही?
तुम्ही किती किती बारकाईने करताय राव.
बारकाईने काय दावा विषय? तुम्हाला आम्ही काय सांगितलं, फक्त तुमची बदली करायची आम्हाला, आम्हाला नको. कारण तुमची नोकरी घालून काय आम्हाला फायदा होईल सांगा? तर माझे पैसे कसे द्यायचे तुमचे नोकरीचे? काय व्हायचं आम्हाला काय उपयोग नाही. फक्त तुमची नोकरी तुम्ही तुमच्या जिल्ह्यात करा. झालंय का आता 5 वर्ष झाले तुम्ही झाले, बदली करून घेऊ आम्हाला दुसरे शिक्षक येते चांगले.
सरपंच ऐका ना.
अहो एक मिनिट ऐका, तुम्हाला सांगतो, ऐका ना, आमचं बंधुराज इथं 600 किलोमीटर इथं अक्षरशः सर्व्हिसला पहिल्यांदा सोडवायला गेलतो का, माझ्या डोळ्यातून पाणी यायचं इतक्या लांब
नाही, जागाच नाही कुठं बदलीला. तुम्ही तुम्हीच माणसं नाही का?
हा, तिकडे ते बी सर खानदेशात येतं बरं.
सोडवायला. ऐका, मध्य
हा.
खानदेशात येतं.
प्रदेशच्या बॉर्डरवर होते. ऐका, तुम्हाला सांगतोय मी, नोकरीसाठी फक्त लांब राहायचे इतक्या.
पडेल.
होय, आणि तुम्हाला इथं 10 किलोमीटर 5 किलोमीटर यायला जायला आहे म्हणून मजा वाटते.
इतकी 10 झालं का?
आणि तुम्ही सांगताय जोरात मला बायको नोकरीला आहे माझी आणि मला काय म्हणताय?
वाद आहे आता.
होय,
हम्म.
आणि तुम्हाला जर मी जर चूक केली ना तिथं फाशी द्या मला.
हम्म.
मी आयुष्यभर सांगतो मी आता नाहीच, म्हणजे नाहीच करणार आता मी.
नाव सांगा तुमचं आहे का?
सरपंच साहेब इथे बसलेले.
सरपंच तुम्ही एकदा बघा.
हो का, तुमची पावर लय भरपूर आहे मला माहिती आहे.
पावरचं काहीच नाही. मी काय सांग, आम्ही पावर वापरली का तुम्हाला सांगा? वर्ष झालं तुम्हाला आम्ही काय शब्दाने हे केलं का?
ए अरे, मी
आमची पावरचा विषय नाही. लोक तुम्हाला हवं जसं तुम्हाला इथं शिकायला ठेवलंय का नाही?
मी मी सामान्य आहे हो.
आहेत, सामान्य आहेत.
काय करा, हे भात झालाय का?
ऐका की, तुम्ही जसं तुम्हाला हे केलं.
बरं, थोडस मग ह्यांना शांत बसवा जरा.
हा, चला.
चला.
चला लवकर, खाली बसा.